महोदय निवेदन आहे अध्यक्ष महोदय राज्यातील खाजगी विना अनुदानित भुसे साहेब बोला दादाजी भुसे साहेब बोला अध्यक्ष महोदय राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशता अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान अदा करण्यासंदर्भातलं हे निवेदन आहे हो अध्यक्ष महोदय या मंत्रिमंडळाच्या कालच्या सतरा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये खालील प्रमाणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे हो अध्यक्ष महोदय या निर्णयाद्वारे राज्यातील सहा हजार पंच्याहत्तर शाळा

वेतन अनुदान दिनांक गिरीश भाऊ दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे या वेतन अनुदानाकरिता व त्याकरिता येणारा अतिरिक्त खर्च रुपये नऊशे सत्तर पॉईंट बेचाळीस कोटी खर्चास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे तसेच अनुदानाच्या निकषानुसार पात्र होणाऱ्या शाळा व तुकड्यांना तरतुदीनुसार शाळा म्हणून घोषित करण्यास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे अध्यक्ष महोदय माननीय नऊशे सत्तर कोटी बेचाळीस लक्ष वर्षाला अध्यक्ष महोदय मी माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय मंत्रिमंडळाचा सभागृहाचा आभार व्यक्त करतो दीड वाजता हा पेंडिंग असलेला विषय या मंत्रिमंडळाच्या निर्णयाने मार्गी लागलेला आहे आणि सभागृहाला आभार मानित असताना समस्त शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने पवित्र ज्ञानदानाचं जे काही कार्य संपन्न होत आहे ते आणखी जोमाने होईल असा मी विश्वास देतो